तुम्हाला 1 किंवा 2 नंबरचं कार्ड चूज करायचं आहे. तुमचे नातेसंबंध कसे आहे, तुमची प्रेमळ व्यक्ती कसा आहे, आत्ता काय चालू आहे, ही एनर्जी आपण घेणार आहोत. त्यापैकी 1 नंबरचं कार्ड जर तुम्ही चूज केलं असेल तर कम्पॅबिलिटी, म्हणजे तुमची जी प्रिय व्यक्ती आहे त्यांनी भूतकाळात खोटं बोलून तुमच्याशी नातं जोडलेलं आहे, ते निर्माण केलेलं आहे. खोटं बोलून म्हणजे कसं, जे तुम्हाला आवडतं तेच त्यांना आवडतं, जे तुमचे विचार आहेत तसेच सेम विचार त्यांचेही आहेत, जे तुमचं राहणीमान आहे तसंच त्यांचं राहणीमान आहे, जे तुमची स्वप्न आहेत तशीच त्यांची स्वप्न आहेत. असं विश्व त्यांनी तुमच्यापुढे निर्माण केलं का तर तुम्ही त्यांना मिळावात, तुमच्याबरोबर मैत्री व्हावी, तुमच्याबरोबर नातं व्हावं म्हणून ते असे वागलेले आहेत. तुम्ही जर 2 नंबरचं कार्ड चूज केलं असेल तर ते आहे कनेक्शन. आत्ता जे तुमचे नातेसंबंध आहेत ते अजून दृढ होण्यासाठी, त्याच्यामध्ये अजून जवळीक येण्यासाठी तुमची जी व्यक्ती आहे, जवळची आवडती व्यक्ती, त्या व्यक्तीला काय आवडतं, काय हवं, काय नको, त्यांच्याविषयीची संपूर्ण माहिती हे त्यांना स्पष्टपणे विचारा, त्यांच्याकडून ती माहिती करून घ्या, ते शांतपणे ऐकून घ्या, समजून घ्या. तसंच तुमच्याविषयीची संपूर्ण अशीच माहिती, तुम्हाला हवं नको, तुमच्या आवडीनिवडी, तुमची काय स्वप्न आहेत, काय इच्छा आहेत, हे स्पष्टपणे तुम्ही तुमच्या आवडत्या व्यक्तीला सांगा. हे कनेक्शन. या 2 कार्डामधील कोणती एनर्जी तुम्ही चूज केली आणि ती एनर्जी तुम्हाला मॅच झाली आहे का, नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा.